नमस्कार. आज आपण एका अशा कवितेमध्ये खोलवर जाणार आहोत जी आपल्यापैकी अनेकांच्या मनातलं काहीतरी अगदी नेमकं पकडते ना. ना. धो. महानोर यांची ही कविता खूप साधी वाटते वरवर, पण तितकीच खोल आहे.
हो, नक्कीच.
तिचा केंद्रबिंदू एका साध्या प्रश्नात आहे, नाही का? आयुष्य कसं गेलं? आणि त्याचं उत्तरही तितकंच थेट आणि खरं.
काही कळलंच नाही.
बरोबर, काही कळलंच नाही. आज आपण याच कवितेच्या ओळींमधून जरा प्रवास करूया. आयुष्याचे वेगवेगळे टप्पे आणि हे न कळणं म्हणजे नेमकं काय याचा शोध घेऊया.
हो, आणि यासाठी आपला मुख्य स्रोत म्हणजे अगदी.
खुद्द कविताच. चला तर मग सुरुवात करूया त्या पहिल्या प्रभावी ओळीने. कसा संपला 6पासून 60 वयापर्यंतचा हा प्रवास, काही कळलंच नाही. म्हणजे बालपण, ते खेळणं, ती शाळा, मग एकदम तारुण्य, स्वप्न, ती ऊर्जा.
आणि मग कधीतरी साठी समोर उभी राहते.
हो, सगळं कसं एकदम वेगात घडल्यासारखं, हिशोबच नाही लागत.
खरंय. आणि हे फक्त काळाच्या वेगाचं वर्णन नाहीये, म्हणजे ते आहेच, पण त्यापेक्षा जास्त काहीतरी आहे यात.
काय?
आपल्या आठवणी कशा काम करतात, आपली जाणीव, त्यावर हे भाष्य आहे असं मला वाटतं.
अच्छा.
आपलं मन काय करतं माहितीये? भूतकाळातल्या गोष्टी, विशेषतः ज्या रोज घडतात, त्या एकत्र करून टाकतो आपण. त्यामुळे मागे वळून पाहताना अनेक वर्षांचा काळ एकदम छोटा वाटतो.
हो हो, बरोबर.
जे जगताना कदाचित हळू वाटलं असेल, ते साठीच्या वयावरून पाहताना असं झर्रकन सरकतं, एखाद्या फिल्मसारखं.
अगदी. महानोरांनी ही जी भावना आहे ना, ती अगदी सोप्या शब्दात पकडली आहे.
हेच त्यांचं वैशिष्ट्य. ते काही कळलंच नाही म्हणणं, त्यात आश्चर्य आहे, थोडा विस्मय आहे.
बरोबर.
आणि हा प्रवास फक्त आपल्या एकट्याचा नसतो. आपल्या भूमिका पण बदलत जातात, नाही का?
हो.
पुढच्या ओळी तेच सांगतात.
काल मुलगा होतो, केव्हा बाप आणि नंतर सासरा झालो, काही कळलंच नाही. आणि अजून एक, केव्हा दादाचा बाबा, नंतर बाबाचा आबा होऊन गेलो, काही कळलंच नाही.
बरोबर. एका भूमिकेतून दुसऱ्या भूमिकेत.
कधी शिरलो, त्या जबाबदाऱ्या कधी अंगावर घेतल्या.
कळलंच नाही. हो, आणि या फक्त जबाबदाऱ्या नाहीत, त्या आपली ओळख बनून जातात.
ओळख म्हणजे कसं?
म्हणजे मुलगा, भाऊ, मग नवरा, मग वडील, सासरा, आजोबा. प्रत्येक भूमिकेसोबत काही अपेक्षा जोडलेल्या असतात.
समाजाच्या, कुटुंबाच्या.
हो, आणि आपल्या संस्कृतीत कर्तव्य खूप महत्वाचं मानलं जातं.
खरंय.
आपण ते पार पाडण्यात इतके गुंतून जातो की मी कोण आहे, या भूमिकेपलीकडे काय आहे माझं अस्तित्व?
हा विचारच येत नाही.
बरोबर. किंवा यायला वेळच मिळत नाही.
तर इथलं काही कळलंच नाही हे फक्त वेळेबद्दल नाहीये. ते स्वतःमध्ये जे बदल होतात ना आपल्या ओळखीमध्ये, त्याबद्दलही आहे. मागची भूमिका कधी सुटली हे पण कळत नाही.
म्हणजे आपण जणू काही त्या त्या भूमिकेचा एक पोशाख घालतो आणि मग आरशात बघायलाच विसरतो, असंच काहीसं.
हो, अगदी तसंच म्हणता येईल. आणि गंमत म्हणजे सुरुवातीला कदाचित तो पोशाख थोडासा अंगावर बसत नाही, पण हळूहळू तो इतका सवयीचा होतो की जणू आपली त्वचाच येते. आणि मग साठी आल्यावर एकदम जाणवतं, अरे, इतके बदलले गेले पोशाख. नकळत घडतं हे सगळं. साठीच्या वयाबद्दल बोलताना कवी समाजात जो गोंधळ असतो मतांचा, तो पण मांडतो. कोणी म्हणतं साठी बुद्धी नाठी, कोणी म्हणतं हाती आली काठी. काय खरं आहे काही कळलंच नाही.
हा विरोधाभास खूप महत्वाचा आहे.
एका बाजूला म्हणतात अनुभवाने शहाणपण येतं, दुसऱ्या बाजूला म्हणतात बुद्धी जाते. आणि एकीकडे आधाराची भूमिका, दुसरीकडे स्वतःलाच आधाराची गरज.
ती काठी.
हो. हा विरोधाभास का तयार होतो? तर समाज वयाला एका काय म्हणतात त्याला?
साच्यात बघतो.
हां.
म्हणजे साठी आली की असं होणारच.
हो, काही गोष्टी करायच्या, काही नाही करायच्या. पण आतला अनुभव वेगळा असू शकतो.
म्हणजे?
मन अजून तरुण असू शकतं, विचार करायची ताकद तीच असू शकते, फक्त शरीर थकलेलं असतं.
हो, ते तर आहेच. बुद्धी नाठी होणं काही अटळ नाही. उलट अनेक जण साठीनंतर जास्त सक्रिय होतात, जास्त परिपक्व होतात. पण हाती आली काठी हे शारीरिक सत्य असू शकतं अनेकांसाठी. तर काय खरं आहे कळलंच नाही. म्हणजे या बाहेरच्या मतांच्या गदारोळात माझा स्वतःचा अनुभव काय आहे हेच मला समजत नाहीये. म्हणजे हा फक्त गोंधळ नाहीये.
नाही, हे थोडं समाजाच्या त्या ठोकताळ्यांवरचं भाष्य पण आहे. वय हा आकडा आहे की नाही हे प्रत्येकाने स्वतः अनुभवायचं असतं.
आणि मला वाटतं हाच धागा पुढे जातो त्या भागाकडे जो कदाचित सगळ्यात जास्त विचार करायला लावतो.
स्वतःच्या आयुष्याचा जमा खर्च.
हो, पहिले आईबापाचं चाललं, मग बायकोचं चाललं, मग चाललं मुलांचं, मग चाललं सुनेचं.
माझं कधी चाललं काही कळलंच नाही.
हे ऐकताना किंवा वाचताना खरंच अनेकांना वाटत असेल की हे आपल्याच आयुष्याबद्दल आहे.
नक्कीच, खूप म्हणजे भावनिक कडवं आहे हे.
इतरांच्या गरजा, इच्छा, अपेक्षा यात स्व कुठे गेला हा प्रश्न येतो मनात.
हो, आणि यात फक्त जबाबदाऱ्या पार पाडल्याचा हिशोब नाहीये. एक सूक्ष्म खंत आहे त्यात.
खंत.
माझं कधी चाललं हा प्रश्न स्वार्थीपणाचा नाहीये, तो स्वतःच्या अस्तित्वाचा शोधाचा आहे. विशेषतः आपल्या कुटुंब केंद्रित समाजात, जिथे त्याग, इतरांसाठी जगणं याला खूप महत्व आहे. तिथे स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवायची सवयच लागते अनेकदा.
समाधान मिळतं यात नक्कीच. कुटुंब एकत्र ठेवल्याचा, मुलांना मोठं केल्याचा आनंद असतो.
असतोच.
पण तरीही एका क्षणी जेव्हा जबाबदाऱ्या थोड्या कमी होतात, तेव्हा हा प्रश्न येतोच मनात की मी जे केलं त्यात माझी आवड काय होती, मला काय हवं होतं?
महानोरांनी एका मोठ्या सामाजिक आणि वैयक्तिक सत्याला हात घातला इथं.
अगदी.
पण याला फक्त खंत म्हणायचं का, की यात कुठेतरी एक स्वीकार पण आहे की हा अटळ जीवन प्रवाह आहे?
दोन्ही आहे. ही दुधारी तलवार आहे, नाही का? खंत आहे, तसाच एक प्रकारचा स्वीकारही आहे. माझं कधी चाललं कळलंच नाही, यात तक्रार नाहीये जास्त, आश्चर्य आहे, थोडी अगतिकता आहे.
अच्छा, मी इतका गुंतलो होतो की स्वतःकडे लक्षच नाही गेलं, असं काहीसं.
हो, त्यातून आनंद मिळाला, समाधान मिळालं, हेही खरं आहे. पण तरीही आयुष्याच्या एका वळणावर स्वतःबद्दल विचार मनात येणं हे साहजिक आहे. ही ओळ आपल्याला विचार करायला लावते.
आणि मग येतो तो संघर्ष, जो बहुतेक सगळे अनुभवतात एका वयानंतर, मन आणि शरीर यांच्यातला.
हो हो.
मन म्हणतंय तरुण आहे मी, वय म्हणतंय वेडा आहे मी. काय ओळ आहे.
आणि मग पुढच्या ओळीत कवी सांगतो, या साऱ्या धडपडीत केव्हा गुडघे झिजून गेले काही कळलंच नाही.
म्हणजे मनाचं ऐकण्याच्या नादात किंवा जबाबदारांच्या धावपळीत
शरीराकडे लक्षच गेलं नाही. ते कधी थकलं, झिजलं हेही कळलंच नाही. परत तेच न कळणं.
म्हणजे मनाचं तारुण्य टिकवणं महत्वाचं, पण शरीराच्या मर्यादा स्वीकारणंही गरजेचं, असा अर्थ घ्यायचा का?
हो, आणि या दोन्हींमध्ये समतोल साधणं हीच खरी कला आहे जगण्याची.
बरोबर.
उत्साह टिकवायचा, पण मर्यादा नाकारायच्या नाहीत. त्या स्वीकारून जे शक्य आहे ते आनंदाने करायचं. यातच शहाणपण आहे.
महानोरांनी हे इतकं सहज मांडलंय की ते थेट भिडतं.
अगदी.
काळ जसा शरीरावर परिणाम करतो, तसाच तो नात्यांवर पण करतो, मित्रांवर.
हो, पुढच्या ओळी त्याच आहेत.
काळ बदलला, मी बदललो, बदलली मित्रमंडळीही. किती निघून गेले, किती राहिले मित्र, काही कळलंच नाही.
हे तर आपण सगळेच अनुभवतो, नाही का?
हो, खरंच. काही मित्र जवळ येतात, काही दूर जातात.
काही कायम राहतात. मैत्री ही अशीच प्रवाही असते. वेळ, परिस्थिती, आपले विचार, आपले प्राधान्यक्रम यानुसार मित्र बदलतात. काही बालमित्र टिकतात, काही हरवतात, काही नवीन मिळतात.
काही जग सोडून जातात.
हो, त्याचा हिशोब लागत नाही, कारण हे हळूहळू घडतं, नकळत घडतं.
बरोबर.
इथे कवी फक्त फॅक्ट सांगत नाहीये, तर मैत्रीचं महत्त्व आणि तिची क्षणभंगुरता दोन्ही सांगतोय.
म्हणजे?
म्हणजे जे आहेत सोबत त्यांची किंमत कळायला हवी, जे गेले त्यांच्या आठवणी जपायला हव्यात आणि हा बदल स्वीकारायला हवा.
हे स्वीकारणं महत्वाचं आहे.
हो.
आणि मग तो टप्पा येतो जेव्हा समाज आपल्याला एका शिक्क्याने ओळखायला लागतो.
Senior citizen.
हो, कालपर्यंत मौज मस्ती करीत होतो मित्रांसोबत, केव्हा सिनियर सिटीझनचा शिक्का लागून गेला काही कळलंच नाही.
हा शिक्का सामाजिक आहे, वय झालं की तो लागतो.
पण आतून तसं वाटत नसतं कदाचित.
बरोबर. मन अजून तरुणपणीच्या आठवणीत असतं, सवयी त्याच असतात. त्यामुळे हा बाहेरचा शिक्का आणि आतला अनुभव, हो, केव्हा लागून गेला कळलंच नाही, यात तेच आश्चर्य आहे. ही एक नवीन ओळख आहे जी स्वीकारायला वेळ लागू शकतो.
पण हाही आयुष्याचा एक भाग आहे.
नक्कीच. एक नवीन अध्याय, कदाचित वेगळ्या प्रकारची मौजेमस्ती, वेगळे अनुभव.
तर मग या सगळ्या प्रवासातून, या सगळ्या न कळलेल्या गोष्टींमधून कवीला नेमकं काय सांगायचंय?
मला वाटतं शेवटचा संदेश खूप महत्वाचा आहे आणि सकारात्मक आहे.
कोणता?
भरभरून जगून घे जीवा, मग नको म्हणूस की मला काही कळलंच नाही.
अगदी बरोबर. हाच आहे या कवितेचा सार.
हो, आयुष्य वेगात जातं, भूमिका बदलतात, शरीर थकतं, मित्र येतात जातात, समाज ओळख बदलतो, हे सगळं होतंच. पण आपण अनेकदा भूतकाळात किंवा भविष्यात अडकतो. कवी म्हणतोय, या न कळण्याच्या भावनेत अडकू नका, वर्तमानात जगा.
जे क्षण समोर आहेत ते भरभरून अनुभवा.
हो, आपल्या इच्छा, आवडीनिवडी यांनाही महत्त्व द्या. जबाबदाऱ्या पार पाडताना स्वतःला विसरू नका.
आयुष्य एकदाच मिळतं.
ते समाधानाने, आनंदाने आणि काय म्हणतात त्याला, सजगतेने जगा. म्हणजे नंतर काही कळलंच नाही अशी खंत राहणार नाही.
जागृत होऊन जगणं.
अगदी, हाच उपाय आहे.
खरंच, जागृत होऊन जगणं. ही कविता ऐकल्यावर, यावर बोलल्यावर एक विचार मनात राहतोच.
कोणता?
आपण सगळेच धावपळीत आहोत, पण या धावपळीत, त्या सगळ्या जबाबदाऱ्यांच्या गर्दीत आपण खरंच किती वेळा थांबून स्वतःला विचारतो की माझं काय चाललंय? आपण स्वसाठी, आपल्या आतल्या आवाजासाठी किती जगत आहोत? आणि जर उत्तर समाधानकारक नसेल तर ते बदलायला अजूनही वेळ आहे का, हा प्रश्न विचारण्यासारखा आहे, नाही का?